जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच पेट्रोलचे हे मारले, फुगे.
हे आहेत namdev nikam, तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगाचे सरपंच. बीडमधील मस्साजोग प्रकरणामुळे राजकीय आणि सामाजिक वातावरण पेटलेलं असताना आणखीन एका सरपंचावर हल्ला करण्यात आला आहे. सरपंच namdev nikam यांची चालू गाडी पेटवून देण्याचा प्रयत्न झाल्याने खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाला पवनचक्की प्रकल्पाच्या वादाची किनार होती, तसंच काहीसं यातही असल्याचं बोललं जात आहे.
मी रात्री तुळजापूरहून इकडं जवळगाला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच पेट्रोलचे हे मारले, फुगे. फुगे मारून मग आम्ही फास्ट निघालो पुढं. पुढं निघता असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण गाडीला दगड मारले. असं केलेलं आहे.
तुमचा संशय कोणावर आहे नेमकं काय?
संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा? जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं महाराष्ट्राचं,
मध्ये पवनचक्कीचा एक विषय होता तुमच्या गावात, तर त्याच्या संदर्भात काय तुम्हाला संशय येते का त्यांच्यावर?
कसं करायचं? त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिली तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे की असं वाटतं मला.
मग रात्री SP साहेब आलते का, कारवाई काय, आरोपी पिरोपी काय?
केले केले आरोपी नाही कोणी, पण कारवाई वगैरे केली, त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आलेलो आहे.
तुम्हाला का पोलीस संरक्षण पाहिजे का काय?
आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. असं जर घडत असेल तर मग कसं काय करणार, कसं फिरणार आणि जनतेची कामं कशी करणार? ॲक्च्युली लाईटचं काम बघायला गेलो तुम्ही, गावात दिवसभर लाईट नव्हती. आमच्या गावात शेळ्या चोरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलतो. लाईटीचं काम बघून येतानाही माझ्यावर हमला झाला.
सरपंच namdev nikam तुळजापूर येथून काल संध्याकाळच्या सुमारास त्यांच्या गावी जात होते. त्यावेळी दोन मोटारसायकल स्वारांनी त्यांच्या गाडीचा पाठलाग करत दगड, पेट्रोलचे गोळे आणि अंडी फेकून मारली आहेत. या प्रकरणी तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
26 डिसेंबर रोजी मेसाई जवळग्याचे सरपंच आहेत namdev nikam हे त्यांचं वैयक्तिक काम आणि लाईटच्या संबंधातलं काम आटोपून जात असताना, गावाकडे जात असताना रात्री 10च्या दरम्यान त्यांच्यावर दोन बाईकवरून येऊन त्यांच्या गाडीवर पाठीमागून येऊन दगड मारलेले आहेत, अशी त्यांच्याकडून तक्रार आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. अंडी काचेवर मारून त्याच्यानंतर एका पॅकेटमधून त्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल सदृश ज्वलनशील पदार्थ टाकलेला आहे, अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगानं आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा सध्या तपास करत आहोत.
तर कुठल्या कलमांतर्गत?
गुन्ह्यामध्ये BNSचे 110 तसंच 118 आणि 126 हे कलम लावून त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे.
तर हा हल्ला पवनचक्की वादातूनच झाला आहे.
आम्ही त्यांना विचारलं असता त्यांनी असा कोणताही संशय त्या ठिकाणी व्यक्त केलेला नाही, पण आम्ही या ठिकाणी सगळे अँगल त्या ठिकाणी चेक करून बघत आहोत आणि तुमच्या माध्यमातून मी आवाहन करेन की अशी कोणतीही दहशत किंवा कुठलीही गुंडागर्दी धाराशिव जिल्ह्यामध्ये चालणार नाही आणि ती चालू दिली जाणार नाही. अतिशय कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. हे पवनचक्की आणि सोलार प्रोजेक्ट ह्या अनुषंगानं जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी ऑक्टोबर 2013चा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी जिल्हा स्तरावर कार्यरत आहे आणि उपविभागीय अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली उपविभाग स्तरावर त्या ठिकाणी एक कमिटी कार्यरत आहे. त्या ठिकाणी ह्या अनुषंगानं ज्या तक्रारी असतील त्या नागरिकांनी मांडाव्यात. त्या त्या विभागाचे अधिकारी त्या कमिटीमध्ये आहेत आणि त्या कमिटीमध्ये योग्य दखल घेतली जाणार आहे आणि पोलीस खात्याच्या अनुषंगानं ज्या तक्रारी असतील त्याची अतिशय गंभीर दखल पोलीस खातं घेईल आणि त्या ठिकाणी कठोरात कठोर कारवाई करेल. आज त्या अनुषंगानंच जिल्हाधिकारी महोदयांकडे देखील एक मीटिंग आयोजित केलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये याच्यावर चर्चा होणार आहे.
पोलीस संरक्षणाची काही मागणी वगैरे तर केली तर मिळणार आहे का सरपंचांनी?
कोणी त्याच्याबद्दल पण शासन निर्णय आहे. आम्ही त्या पूर्ण याचा आढावा घेऊ आणि त्यानंतर योग्य निर्णय घेऊ. सगळेच संबंध तपासत आहोत, कारण त्यांनी संशय तसा स्पष्टपणे कुठंच व्यक्त केलेला नाही, पण सगळ्या बाजू या ठिकाणी तपासण्यात येतील आणि त्या बाजूच्या अनुषंगानं त्या बाबी तपासल्यानंतर ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या अनुषंगानं निश्चितपणे कारवाई केली जाईल.
या प्रकरणामुळे मराठवाड्यात खळबळ उडाली असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. मराठवाड्यात पवनचक्की प्रकल्प येत आहेत, त्यातून असे वाद निर्माण होत आहेत आणि त्यातूनच असे प्रकार घडत आहेत असं देखील बोललं जात आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.